नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक आठ मे दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सातशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार एकशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत पाच हजार चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार चाळीस रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार सातशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार सातशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सातशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार दोनशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार नऊशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे चाळीस रुपये. तर होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.